साहेब, अं, गेल्या वर्षभरा गेल्या वर्ष दीड वर्षापासून साहेब मी पाचोरा भडगाव मतदारसंघात फिरते आहे. पहिल्या दिवसून आपण अं,
ये रे.
पहिल्या दिवसापासून साहेब अं, प्रत्येकाला आता ही जे काही गद्दारी झालेली ही कुणालाही आवडलेली नाही. हे सगळे लोक अगदी मनापासून आहे साहेब, अगदी कुठलाही अं, आमिष हे ते क- कधी नाही. हे प्रत्येक जण माझ्याशी पर्सनली फोनवर बोलतच होते, परंतु कसं असतं की सत्तेच्या विरोधात जास्त जाता येत नाही, म्हणून अं, हा जो काळ वेळ गेला आणि ते मला खूप दिवसापासून जाणवत होतं की हा काळ जाऊ द्यावा लागेल आणि तो काळ आता जसा जसा जाईल तसं तसं अजून याच्याही पेक्षा जास्त अं, येणार आहेत. आता जे आलेले आहेत साहेब हे सगळेजण अं, म्हणजे माजी नगराध्यक्ष, माजी सभापती वगैरे खूप चांगले चांगले आणि ज्यांच्या मागे हजार, दोन हजार, पाच हजार लोक आहेत असे आहेत. आता हे चंदू काका आहेत, हे सगळे जुने लोक आहेत. या काही राष्ट्रवादीच्या अं, होत्या, या वीस वर्षापासून अगदी आहेत. हे रवींद्र दादा, हे पप्पू दादा, म्हणजे अं, आता मला हे राजू काळे हे तर खूप लहान होते तेव्हापासून अं, भडगा पाचोऱ्यामध्ये अं, अगदी सक्रिय होते. अं, योजनाताई आहेत. हे सगळेच म्हणजे साहेब मला आता नावं पण अं, घेणं हे नाही. बालू हा बालू अण्णा आहेत, ते पण सभापती होते. असे खूप जण आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं साहेब तुमच्यावर निष्ठा आणि तात्यांवरचं प्रेम या दोन गोष्टींसाठी हे सगळे लोक इथे आलेले आहेत.
चला एक काम करू, तुम्ही सगळे असेच बसा, मी खुर्ची टाकून इकडे बसतो तुमच्या बरोबर, म्हणजे एक आपला एकत्रित फोटो येईल. हा? म्हणजे त्यांचा सुद्धा प्रवेश झाला असं आपण जाहीर करू.
बिलकुल.
सर, आमची एक विनंती आहे ताई, साहेबांना आमची एक विनंती आहे की अजून काही प्रवेश होणारे होते तर तेवीस तारखेला तुम्ही नाशिकला आहे, तर त्या दिवशी आम्हाला एक दहा पंधरा मिनिटं जर दिले.
तेवीस ते तेवीस तारखे
तेवीस जानेवारी.
सात.
तेवीस जानेवारी तिकडे इन्चार्ज आहेत संजय राऊत.
बघा, एक लक्षात घ्या, शिवसेना हा एकमेव असा पक्ष महाराष्ट्रात सध्या आहे उद्धवजी, की त्या पक्षातच अशा प्रमाण मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. जसं उद्धवजी नेहमी सांगतात, आपल्याकडे पक्ष नाही, चिन्ह नाही, पण आपल्याकडे उद्धव ठाकरे आहेत. लोक त्यांच्याकडे पाहून हा मोठ्या प्रमाणात प्रवेश करतात. आपण पाहिलं का इतर कुठल्या पक्षात लोक निघाले आहेत, प्रवेश सुरू आहेत, असं आपण गेल्या काही वर्षात पाहिलं का? तर अजिबात नाही. वैशालीताई या ज्या पद्धतीनं काम करतायत आणि आरोग्याचा वारसा पुढे नेतायत आणि आपण सगळे आज विविध पक्षातून माननीय उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी इथे पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. एक शिवसेनेचं तुला वैशिष्ट्य सांगतो, आपण म्हणतात सत्ता आहे म्हणून थोडं लोक घाबरतात, नाही, शिवसेना सत्तेवर लाथ मारते आणि शिवसेना सत्तेची पर्वा करत नाही आणि शिवसेना ही सत्ता आहे म्हणून घाबरून एखादा निर्णय घेईल किंवा नाही घेईल असं कधी शिवसेनेच्या बाबतीत होत नाही, म्हणून ती शिवसेना आहे. आपण सगळे प्रवेशासाठी मातोश्रीवर आलेला आहात. मी माननीय उद्धव साहेबांना विनंती करतो की आपण त्यांना आपल्या परिवारात सामील करून घ्या. <laughs>